या गावाचे माजी सरपंच, बाजार समितीचे माजी उपसभापती अरुण पाटील काळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित आपले हरिभक्त पारायण, आपले सर्वांचे दैवत माऊली महाराज शेलुदकर त्यांचा आज वाढदिवस आहे. असे अरुण पाटील काळे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या गावाचे उद्योजक अनिल पाटील काळे, बुलढाणा अर्बनचे मॅनेजर भालेराव साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सुनील भाऊ काळे, आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन पाटील राऊत, आपल्या माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर भाऊ राऊत काळे केला. खरं म्हणलं तर अरुण पाटील आज आपल्या नशिबात माझंच नशीब खोटं म्हणलं तर, नाही तर हा वाढदिवस मुंबईला साजरा केला असता तुमच्या उपस्थित माऊली. आज वाढदिवस आपला मुंबईला साजरा केला असता, गाड्या लावल्या असत्या. स्वप्न होतं की आपल्या कार्यकर्त्याचा वाढदिवस, आपल्या नेत्याचा वाढदिवस मुंबई सारख्या ठिकाणी साजरा करण्याचा योग आला असता, पण आपल्या नशिबात नव्हतं. खरं म्हणलं तर माझं नशीब नव्हतं असं धरा तुम्ही. त्यामुळे मी तुम्हाला एक विनंती करणार आहे की येत्या काळात आपण तर संघर्ष करतो, अरुण पाटील काम करतातच, पण आपण एक त्यांच्या पाठी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आज आपल्याला माहिती आहे, आपण म्हणतो शिवना भाव असेल, आपला भाग असेल, नाही तरी म्हणलं तर आपण थोडंसं कमी पडलो, आपण संघर्षात कमी पडलो, जातीपातीच्या राजकारणात कमी पडलो, जातीपातीचं राजकारण झालं आणि त्या
त्याच्यामुळे खरं म्हणत आपण या भागात कमी पडलो. आज जर कधी आपल्याला चांगला योग आला असता, आपण जर थोडे आपल्या लोकांनी साथ दिली असती, वेगळ्या वेगळ्या जातीत आपण विभागले गेलो, वेगळ्या वेगळ्या समाजात आपण विभागल्या गेलो आणि त्याच्यामुळे आपल्याला आज आज.